अगदी बरोबर. त्यांची एक गाव एक पाणवठा ही देखील एक चळवळ होती आणि त्यांनी आयुर्वेदामध्ये त्यांनी पदवी देखील घेतली होती. सागर, आपण बघतोय की महाराष्ट्राच्या सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे ते आधारस्तंभ मानले जात होते. सत्यशोधक विचारांचे ते निष्ठावान अनुयायी होते आणि खऱ्या अर्थाने कष्टकऱ्यांचे ते नेते होते.
कष्टकऱ्यांचे नेते होते. आपण जर पाहिले तर फुलेवाड्या संदर्भातही त्यांनी मोठं आंदोलन जे आहे ते केलेलं होतं. आपण जर सहज एक बाबांच्या काही आठवणी आहेत, बाबांना जर तुम्ही भेटायला गेले तर बाबा प्रत्येकाला एक चाफ्याचं फुल जे आहे ते आवडीने देत होते. म्हणजे बाबांचं चाफ्यावरती तेवढंच प्रेम होतं.
हम्म हम्म
आपण जर बघितलं तर अनेक प्रश्न, पुण्यातले प्रश्न असतील किंवा राजकीय प्रश्न असतील, त्या संदर्भात त्यांनी योग्य वेळी योग्य भूमिका ज्या आहेत त्या घेतलेल्या पाहायला आपल्याला मिळाले.
हम्म हम्म
रिंग रोड संदर्भातही बाबा आढावांनी मोठं आंदोलन, जे 36 गाव आहे त्या 36 गावांच्या संदर्भात बाबा आढावांनी मोठं आंदोलन रिंग रोडच्या संदर्भात घेतलेलं होतं. त्यातील शेतकरी जे आहेत ते उद्ध्वस्त झालेले होते, त्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी त्यांचा पुढाकार जो आहे तो राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ही जी चळवळ आहे ती त्यांच्या रूपानं पुणे असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इतर ठिकाणी ती जिवंत राहिलेली होती. मात्र आता ही जिवंत ठेवण्याचं काम जे आहे ते नक्कीच दुसऱ्या पिढीला करावं लागणार आहे आणि तोच दबाव बाबांच्या रूपाने पडत होता तो आता पुढच्या पिढीच्या रूपाने सरकारवर पडेल का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता या पुढील काळामध्ये उपस्थित होतील हे मात्र नक्की आहे गिरीश.
नक्कीच सागर. सागर, आपण बघतो की एक गाव एक पाणवठा या क्रांतिकारी चळवळीचं नेतृत्व त्यांनी केलं होतं आणि जातीय भेदभावाविरुद्ध ही खूप महत्त्वाची त्यांची मोहीम होती. याबद्दल काय सांगशील?
नक्की, एक गाव एक पाणवठा ही अत्यंत महत्वाची चळवळ होती. त्यांनी गेल्या अनेक वर्ष म्हणजे 50 वर्षापासून त्यांची चळवळ सुरू होती. त्यामुळं एका पाणवठ्यावरती सर्वसामान्य नागरिकांना जाता आलं, पाण्याची व्यवस्था जी आहे ती त्यांच्या रूपाने करण्या म्हणजे आपल्याला पाहायला मिळाली, कारण की त्यांची ही चळवळ अत्यंत खूप महत्वाची होती. सर्वसामान्य माणसाला पाणी किंवा जी दरी निर्माण झालेली होती ती दरी निर्माण करण्याचं काम जे आहे ते बाबा आढावांनी गेल्या अनेक वर्ष केलेलं आहे. स्वातंत्र्योत्तर काळातही तीच परिस्थिती आणि नंतर हळूहळू परिस्थिती बदलत गेली आणि आताही पूर्ण परिस्थिती जी आहे ती पूर्ण बदललेली आपल्याला पाहायला मिळते. आणि बाबांनी जे योगदान दिलेलं आहे, रिक्षा पंचायती सारख्या जे असंघटित लोक एकत्र केले, संघटित केले, ओला उबेर सारख्या मोठ्या कंपन्यांना आपले निर्णय बाजूला करण्यासाठी भाग पाडलं. आता त्यांची ही चळवळ जी आहे ती अत्यंत वेगाने या अलीकडच्या काळामध्ये जशा पद्धतीने ओला उबेर किंवा इतर कंपन्या ज्या ऑनलाईन पद्धतीने आल्या होत्या त्या काळातही बाबा आढाव आपली लढाई जी आहे ती सरकारविरोधात लढत होते आणि या लढवय्या नेत्याने अखेरचा आज निरोप घेतलेला आहे आणि 96 वर्षी त्यांचं हे निधन झालेलं आहे. गिरीश.